1278 शाळांचे CCTV बसवून पूर्ण आहेत. आता उर्वरित जी काही गॅप आहे आमची 682 शाळांची, ते आम्ही येत्या 26 जानेवारीला डिक्लेअर करतो आहे. 100% शाळा आमच्या CCTV बसवलेल्या आहेत. की आपण आहे ना एक वेळेस शिक्षण झाडाखाली बसून घेऊ, पण मुलींचं टॉयलेट ही टॉप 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 प्रायोरिटीची गोष्ट. की आमच्याकडे एखादी गोष्ट दुसरी कमी असेल, पण आम्ही मुलींचं toilet with running water facility दिले. कोल्हापूरमध्ये आपण मर्ज केलेल्या नाही आहेत खरं अशा शाळा, पण मर्ज करायचे प्रपोजल आमचे तयार आहेत.
खाजगी शाळांकडे पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा ओढा वाढत आहे, त्यामुळं सरकारी शाळा कुठेतरी ओस पडू लागल्या आहेत. तरी त्यामुळं आपला काय प्लॅन आहे किंवा विद्यार्थ्यांचा ओढा वाढावा यासाठी काय उपाययोजना राबवतात किंवा नवीन काय प्लॅन आहे?
डेफिनेटली मी तुमच्या म्हणण्याशी पार्टली ॲग्री आहे की पालकांचा खाजगी शाळाकडे, विशेषतः इंग्रजी माध्यमाच्या शाळांकडे ओढा वाढतो आहे, हे मान्य करावं लागेल आपल्याला. पण तुमच्या माहितीसाठी सांगते, आपला गेल्या वर्षीचा झेडपीचा पट 1,62,000 होता, यावर्षीचा 1,73,000हून जास्त आहे. ते जिल्हा परिषद कोल्हापूर नसीबवान आहे म्हणूया, किंवा कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या ज्या काही चांगल्या ॲक्टिव्हिटी आपण करतोय, घेतोय, कदाचित त्या पालकांपर्यंत पोहोचत आहेत, त्यामुळे आपल्यावरचा विश्वास पालकांचा वाढलेला आहे. आता विश्वास वाढण्यासाठी ना, शाळा म्हटलं की प्रत्येक पालक हा आपल्या पाल्याप्रती किंवा त्याच्या करिअर म्हणूया आपण, किंवा त्याची जी काही प्रोग्रेस आहे त्याच्याप्रती खूप सेन्सिटिव्ह असतो आणि सेन्सिटिव्ह असावं, आपल्या मुलांप्रती आपण सेन्सिटिव्ह असावं, त्याच्याबाबत काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शिक्षण विभागाचं ऑफिसर म्हणून माझं हे प्राधान्य आहे की मला गुणवत्ता दिली पाहिजे आणि गुणवत्ता पूर्ण शिक्षण, दर्जेदार शिक्षण जर आपण शाळा शाळांमधून देऊ शकलो तर कदाचित आपल्याकडे पट वाढेल किंवा आपल्याकडे पालकांचा ओघ वाढेल. आता त्याच्यासाठी मी आल्यापासून ज्या काही मी 4-5 एक महत्त्वाच्या बाबी केल्या तेवढ्या फक्त आपण हायलाईट, खूप सारं काम केलं पण एक हायलायटेड एक 4-5 बाबी मी तुम्हाला सांगते. हायलायटेड बाबींमध्ये मला असं वाटतं की गुणवत्ता देण्यासाठी सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे शिक्षक. मी तर काही वर्गावर्गामधून जाऊन शिकवू शकत नाही, मी कोणा थ्रू पोहोचणार आहे विद्यार्थ्यांप्रती तर शिक्षकांथ्रू पोहोचणार आहे. मग हा जो शिक्षक आहे, झेडपीचं जे आपलं मेरिट असतं, जे आता पवित्र पोर्टलद्वारे आमचे समजा शिक्षकांची भरती झाली, तर हे झेडपीचं जे मेरिट आहे, हे झेडपीचं मेरिट राज्यात इतर सगळ्या खाजगी शाळांपेक्षा टॉप असतात. म्हणजे आपल्याकडे आलेले शिक्षक हे गुणवत्तापूर्ण असतात किंवा टॉप मेरिटचे असतात. आपल्याला फक्त काय असतं की त्यांच्या थ्रू चांगले उपक्रम राबवून दर्जा वाढवणं. मग शिक्षकांचा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असतो की त्यांचे जे वैयक्तिक आस्थापनाविषयक प्रश्न असतात, मग जसं बदली असेल, काही त्यांचं फंडाचं प्रकरण आहे, त्यांचं अजून कसले कसले इश्यूज असतील, ह्या सगळ्यांबाबत ते खूप सेन्सिटिव्ह असतात. म्हणून मी प्रायोरिटीनं गेल्या वर्षभरामध्ये जे काही काम केले ना, इथं झिरो पेंडन्सी ठेवायची. मग पालकांचा मग हे इंग्रजी माध्यमांकडचा ओढा थोडा आपल्याला कमी करता येईल का, यासाठी शासनाचा GR आहे सेमी इंग्रजी शाळा सुरू करण्याचा. मग गेल्या वर्षी आम्ही 458 सेमी इंग्रजी शाळा सुरू केलेल्या आहेत. अजून एक आम्ही एक दुसरी गोष्ट केलेली आहे. आमचा फोकस स्कॉलरशिपवर तर आहेच. कोल्हापूर म्हणून आम्ही जसं आधीपासूनचं काम सुरू आहे आपलं शिष्यवृत्तीमध्ये, त्याच्यावर आमचा फोकस आहे, त्याचा आढावा सुरू आहे. अजून एक मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढावं, कारण शेवटी शिक्षण म्हणजे जसं तुम्हाला बाहेरून कोणीतरी सांगितलं तर ते तुम्ही शांतपणे ऐकलं पाहिजे, तिकडे तुमचं लक्ष पाहिजे, तुम्हाला ते समजलं पाहिजे. पण याच्यासाठी तुमचा माइंडसेट आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन फार इम्पॉर्टंट असतो. त्याच्यासाठी हॅपीनेस करिक्युलम हा कॉन्सेप्ट आहे. तर त्याचा आमचा ना पूर्ण असा सिलेबस तयार आहे आणि अशा आम्ही अशा बुकलेट तयार केलेल्या आहेत. आम्ही काय केलं आहे इयत्ता वाईज, आता फॉर एक्झाम्पल ही पहिलीची आमची बुकलेट आहे, अशा आम्ही ह्या 8 वर्गाच्या 8 बुकलेट केलेल्या आहेत आणि ह्याची सॉफ्ट कॉपी आम्ही अगोदरच तयार झाली तेव्हा सगळ्या शिक्षकांना पाठवली होती. आता आम्ही जिल्हा परिषद सेसमध्ये सरांनी आम्हाला बजेट उपलब्ध करून दिल्यामुळे ह्या सगळ्या पुस्तिका आम्ही हे केलेल्या आहेत, तयार केल्यात आणि वर्गात प्रत्येक शाळेमध्ये आमच्या ह्या पुस्तिका गेलेल्या आहेत. पट नाही, पहिलीचा पट जर आमचा पूर्ण जिल्ह्याचा मिळून काय 15,000 20,000 असेल तर मी तुम्हाला काउंट सांगू शकते किती मुलं आमच्या वाचतात. आणि हे जर आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकलो ना तर डेफिनेटली आमच्यावर विश्वास ठेवून मुलांचा ओघ वाढेल.
ॲडमिशन्स वाढतील.
हो,
ॲडमिशन्स पण वाढतील.
मॅडम, कमी पटांच्या शाळा मर्ज करण्याचा जो काही मध्ये मुद्दा उठलेला होता, कोल्हापूर जिल्ह्यात अशा किती शाळा मर्ज झाल्यात का, कुठपर्यंत आले ते?
कोल्हापूरमध्ये आपण मर्ज केलेल्या नाही आहेत खरं अशा शाळा, पण मर्ज करायचे प्रपोजल आमचे तयार आहेत. खरं तर संयुक्त शाळांना हा कॉन्सेप्ट खरंच चांगला आहे. त्याचं कारण मी सांगते तुम्हाला. बघा तुम्ही आता म्हणजे छोट्या शाळा आणि मोठ्या शाळा जर आपण बघितल्या तर आपल्याकडे ऑलमोस्ट 227 शाळा आहेत आज रोजी जिल्ह्यामध्ये, की त्या 10पेक्षा कमी पटाच्या शाळा आहेत. तर त्याच्यावर आता आम्ही प्रपोजल दिलेले आहेत. गव्हर्नमेंटच्या कशा पॉलिसीज आहेत, लोकल आपल्याला किती सपोर्ट मिळतो सगळ्या गोष्टींचा, त्याच्यावर पुढे काम होईल, पण व्हाव्यात ह्या मताची मी आहे.
बदलापूर घटनेनंतर शाळांमध्ये CCTVची सक्ती करण्यात आली होती, पण अद्यापही बहुतांश शाळांमध्ये CCTV बसवलेले नाही. विशेषतः ग्रामीण दुर्गम भागातले जे तालुके आहेत त्या ठिकाणी दिसत नाही. निधी कोण खर्च करणार याकडे ग्रामपंचायतीचा कल असतो, शिक्षकांचा एक प्रश्न डोक्यात पडलेला असतो, कोण नेमकं पैसे खर्च करणार, काय नेमकी किती शाळा आहेत अशा आतापर्यंत?
आमच्याकडे 1962 शाळा आहेत. आपला हे ज्यावेळी 27 सप्टेंबरचा शासन निर्णय आला CCTV बसवणं आणि विद्यार्थी सुरक्षेच्या अनुषंगाने तो शासन निर्णय आलेला आहे 23 सप्टेंबरचा. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने तेव्हापासून आम्ही रिग्रसली फॉलोअप घेतलेला आहे. शाळांना जे काही आम्ही अनुदान वर्ग केलं होतं, शाळा अनुदान वर्ग केलं होतं, आमचा आग्रह होता प्राधान्याने तुम्ही CCTV खरेदी करा. आता ह्या अनुदानामध्ये आमच्याकडे 1278 शाळांचे CCTV बसवून पूर्ण आहेत. आता उर्वरित जी काही गॅप आहे आमची 682 शाळांची, 682 शाळांना आम्ही सर्व BDO, आपले गटविकास अधिकारी आणि गटशिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही एक प्रोग्राम दिलेला आहे आणि त्या प्रोग्राममध्ये आम्ही त्यांना CO साहेबांच्या सहीनं पत्र दिले आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हे आयडेंटिफाय करून दिलेले आहे की पर्टिक्युलर त्या ग्रामपंचायतमध्ये किती निधी आहे, मग त्याच्यामध्ये अबंधित निधी किती आहे आणि त्यांनी सर्व BDOंनी सरपंच ग्रामसेवकांची मिटिंग घ्यायची, सरपंच ग्रामसेवकांना मिटिंग घेऊन ह्या विषयाबाबत निधी खर्च करायचा आहे ह्याचे प्रायोरिटी त्यांच्या लक्षात आणून द्यायची. त्याच्यानंतर जर अशी एखादी विशेष बाब करायची असेल तर आपल्याला ग्रामसभा घ्यावी लागते. मग विशेष ग्रामसभा त्यांनी कधी घ्यायची हे पण आम्ही ठरवून दिलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी वर्क ऑर्डर कधी द्याव्यात, काय द्यावं हे एकदम डिटेलिंग आम्ही त्यांना दिलेलं आहे.
त्याचे रिझल्ट साधारण कधीपर्यंत अपेक्षित आहेत?
ते आम्ही येत्या 26 जानेवारीला डिक्लेअर करतो आहे. 100% शाळा आमच्या CCTV बसवलेल्या आहेत असं.
नाही, एखाद्या शाळेवर कारवाईचा बडगा वगैरे असं उघडण्याला बाबा त्यांनी डेडलाईन दिली होती काहीतरी.
नाही, आता आमची डेडलाईनच 26 जानेवारी आहे. तर 26 आता एक तर होणारच नाही आहे. आता मी तुम्हाला डेडलाईन सांगते. आता ह्या ज्या 682 शाळा राहिल्यात ह्या 682 शाळांमध्ये आमची टाईमलाईन अशी होती, 2 तारखेला BDOंनी सरपंच आणि ग्रामसेवकांची मिटिंग घ्यायची, 5 तारखेला विशेष ग्रामसभा घ्यायच्या, 6 तारखेला त्यांनी दरपत्रक मागवायचं, 13 तारखेला दरपत्रक उघडायचं आणि हे द्यायचं, त्यांनी पुरवठा आदेश द्यायचा आणि 18 तारखेपर्यंत त्यांनी CCTV बसवायचा. 18 नंतर त्यांना 19ला प्रशिक्षण द्यायचं आणि 19 ते 21पर्यंत आमच्याकडे लिंकवर माहिती भरायची, CCTV बसवल्याचं त्यांनी आम्हाला अवगत करायचं.
Report.
त्या पद्धतीनं आम्ही 26 तारखेला हे डिक्लेअर करू शकू अशी आमची तयारी आहे. आणि आमचं पूर्ण 100% शाळांचं असेसमेंट केलं होतं की नवीन जसं नवीन शौचालयाची गरज आहे का, नवीन वर्गखोलीची गरज आहे का, संरक्षक भिंतीची गरज आहे का, सोलर पॅनल बसवणं आवश्यक आहे का, असं काय आहे, काय आवश्यक आहे. आणि सेम दुरुस्तीला पण तेच केलं होतं की पूर्ण एक प्रपोजल बनवून आम्ही DPCला सादर केलेले की आमची ही गरज आहे की आपण आहे ना एक वेळेस शिक्षण झाडाखाली बसून घेऊ, पण मुलींचं टॉयलेट ही टॉप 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 प्रायोरिटीची गोष्ट पाहिजेच. त्यामुळे आमची प्रायोरिटी अशी आहे माझी आणि CO सरांची, किमान या DPCमध्ये आम्हाला आम्ही जसं CCTV आत्ता तुम्हाला कॉन्फिडेंटली सांगतो ना की आम्ही 26 जानेवारीला डिक्लेअर करणार आहोत, आमचा पूर्ण जिल्हा CCTV शाळेतला CCTV बसवलं, तसं कॉन्फिडेंटली मला सांगता आलं पाहिजे की आमच्याकडे एखादी गोष्ट दुसरी कमी असेल पण आम्ही मुलींचं toilet with running water facility दिले दिलं आहे, सॅनिटरी वेंडिंग मशीनसह विथ रनिंग वॉटर फॅसिलिटी आम्ही मुलींना टॉयलेटची सुविधा दिली, हे आम्ही स्टेटमेंट करू शकू इतकं काम आम्ही त्याच्यामध्ये करायचं ठरवलं.
Running water facility, sanitary napkins फार मोठा प्रॉब्लेम.
तर thank you.
Thank you madam. Thank you, thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.